मला मिळाली आहे कलर्स मराठीची एक सिरियल आणि मी शिफ्ट झालो आहे था, आता ठाण्याला लोढामध्ये आणि आपल्या आईबाबांना म्हणजे मी आईला पप्पांना आणि उमाला उद्या लोढाला घेऊन चाललो आहे त्याची आज शॉपिंग वगैरे करायची होती म्हणजे काय काय बेसिक काय काय घेऊन जायचं आहे वगैरे सगळं ते तर ते करत होतो तर मला असं कळलं की धनंजय पण उद्या येतो आहे आणि माझ्या पोटात गोळा आला की ता आता त्या फ्लॅटवरती धनंजयला कसं ट्रीट करायचं सोसायटीकडून परमिशन मिळेल का या सगळ्या गोष्टींनी मला खूप धाकधुक धाकधुक आहे आणि इथे उमा मस्त पैकी आता मान टाकून झोपली आहे कारण तिला खूप झोप आली होती तिची खूप पायपीट झाली आज तर आता बघूया घरात काय वातावरण आहे उद्या कसं निघतोय केव्हा काय मजा येईल धनंजय पण जायला तयार आहे तयार असणार आहे उद्या जायचं आहे आपल्याला परमिशन काढली आहे सोसायटीची तुझ्यासाठी आणि आता उमा सुद्धा तयार आहे मस्तपैकी नवाच्या नवीन फ्लॅट वरतीला उमा कस वाटत तुला मस्त मी खूप खूप आहे आहे मजा येणार सारे नवीन व्हिडिओ आता नवीन जागेत येणार आहे हा धमाल करणार होता मी एकदम धमाल आणि आता फायनली आम्ही निघालोय माझ्या रूम वरती फ्लॅट वरती ठाण्याला सो सगळे रेडी आहे तिथे धनंजय पण निघालाय स्पेशली मस्तपैकी पप्पा छान बसलेले आहेत सायलीला सुद्धा आम्ही अलिबागला सोडणार आहोत आता आणि आई कसं वाटतय फ्लॅट नवीन फ्लॅट वर जातात आता आम्ही आलोय आमच्या काकाकडे आणि इथे जरा ब्रेक घेतलाय वस्तू चहा वगैरे पिण्याचा सायराजने टक्कल तर टक्कल बघायला आलोय आणि उमा इथे छान पुरी भाजी खाऊन मस्त वेगळी आता चहा पीत बसली आहे आई अजून आपल्या चार तासाचा प्रवास आहे पोट भरलेला आहे का पप्पा पोट भरलेला आहे का सगळ्यांनी मायलाच दिलंय सगळं शिल्लक बाबू पण काय पप्पा पण कारण काय कारण काय फक्त पैसे देणार सायराशला बघत ठेवण्याच आई वगैरे रागावली ना हा तिला जेवायला तर गॅस कनेक्शनचा प्रॉब्लेम झाला आहे रेग्युलेटरच मिळत नाही आहे आम्हाला आणि मी रजिस्टर्ड केलं आहे पण यायला वेळ लागतो त्याच्या मागे आता मला धावायला लागणार आहे आणि आता केलेलं आहे बाय बाय बहुतेक आता येतील ते सगळे मी निघू आता आईने सांगितलं की ए सी अजून थोडा वन स्पीड अप कर कारण ह्याला मध्ये बसवलं आहे आता आणि इकडचा सुद्धा जो एसीचा जो ही नेट आहे इकडे ने डायरेक्ट धनंजयला असा हवा लागा बघा कसा एअर पास होते त्याच्याकडे आणि हा बघा कसा हवा घेत बसलाय शाणा कोणाचं लाईफ इतकं चांगलं असतं रे हा आम्ही फायनली माझ्या फ्लॅटवरती पोहोचलेलो आहोत आणि आता मी डीमार्ट ला चाललोय डीमार्टला शॉपिंग करायला आणि आ... आई चहा पितीये आहे चहा ओरकण्याची मी वाट बघतोय तुम्हाला मोबाईल वरती काहीतरी करते पप्पा इथे आणि धनंजयला सोडायला गेली आहे मानसिक दुर्गात ती बोलावते जवळ जवळ झाले की दीड तास आम्ही ट्राफिकमध्ये आहोत ट्राफिक निघतच नाही आहे आणि कंटाळा आला आहे आम्हाला खूप ओमा तिकडनं जरा डोकाव हे बघा ओमा ओमा पण वाट बघते आहे ट्राफिक, <laughs> ट्राफिक सुटायची कुठे कुठे आता घरात बनतय चिकन मस्त वेगळी छान उमा इथे पडून मस्त वेग आराम करते आई आई काय करते चिकन बनवते रिंग चा बावडर नाही आज मी नवीन कपाट ऑर्डर केलं होतं कपाट दाखवतो तुम्हाला सगळी सामानाची बराबर सुरू आहे आज फ्रीज आणि वॉशिंग मशीन सुद्धा मी ऑर्डर केलंय फ्लिपकार्टवरून ऑफरमध्ये तर ते पण येईल बघूयात सगळं कसं कसं छान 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 बनत आहे जमत आहे टॅक्सी लाईट वगैरे छान येतोय मजा आहे आम्ही जेवण केलेलं आहे तयार आणि इथे उमा रेडी झालेली आहे जेवणासाठी आणि आई तिथे पप्पांना बोलवतीये आले का ग पप्पा झालं आता आमचं वॉशिंग मशीन पण आली हे नवीन स्टँड पण आम्ही मागवलं खास पैकी त्यानंतर डीमार्ट मधून आम्ही हे पण घेतलं हे पण खूप छान आहे आता पप्पा चाललेले आहेत रोह्याला काय का मी इथे माझ्या पर्सनल स्पेसमध्ये बसलेलो आहे छान ह्या अनारदानाच्या गोळ्या मला खूप आवडतात त्या मी कॅरी करतोय माझं मॅकबुक डिस्प्ले सेकंड डिस्प्ले पाणी बॉटल आणि आज अक्षय तृतीय आहे त्यामुळे खास टेबलावरती वास्तवैकी सो असं सगळं सुरू आहे खूप छान वाटलं सगळ्यांना हे सगळं शेअर करून खूप छान ब्लॉग बनवायचा होता ॲक्च्युली अजून छान झाला असता पण काय माहीत खूप सामान लावण्यातच आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी करायला तिथे इतका वेळ गेला इतकी एनर्जी गेली की एनर्जीच राहिली नाही पण एकदा का सेटल झालो इथे की मग डेली व्लॉग्स आणि डेली रील्स तुफानमध्ये तुम्हाला घेऊन येईन मी सो so, विश्वास ठेवा आणि आता सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि एन्जॉय करा थँक्यू सो मच